नेमकंच कुठं गेलं निघून शना फोन करून शना बोलवून घेतलं. नारळ हे म्हणलं आणा, मी परड्या भरती, तुम्ही निदान देवाच्या पाया तरी पडा, देवाला चांगलं मागणं मागा. आपला कार्यक्रम करायचा आहे, आपला कार्यक्रम पण असाच आनंदात थाटात करायचा आहे. तर आता मेन म्हणजे गाणी चालू झाली ती, आईचा कसा गजर आहे ती आपण बघूया. काय नाही होय?
आई बाबा इथं आपली गावातली देवस्थान आई बाबाचं, तर देवदर्शन झालं, परड्या वगैरे भरल्या. आता तिथं आराधी मंडळी गाणं म्हणणार आहे, तर आपण त्यांचं गाणं बघूया.
खिलारवाडीचा आराधी मंडळ कसं आहे ते आज मी तुम्हाला दाखवते.
तुमच्या कविताईनं आज मकाला सुरुवात केली आहे. आपलं रान ह्या काही हडकलंय जरा आता, त्यामुळे या दोन दिवसात आपल्याला मका तोडून मोडून घ्यायचे का नाही ग?
मग काय दोन दिवसात घ्यायचं आहे उरकून पुन्हा.
तर बघा देवाची कृपा, तुमचा आशीर्वाद, ही कंस बऱ्यापैकी आपली अशी आहे ती बघा, काय होईल ते होईल.
काय तिकडं झोपलंय निम निम तरी गावलं तरी लकी लाभ म्हणायचं. हाय तेवढं
अहो जेवढी पाताळ मका होती का नाही ती एवढी झोपली आहे.
पाक झोपली.
आणि ही दाट आहे का नाही तुम्हाला दिसतंय बघा, ह्या ताट कंस एकदम बारीक आहे ती, ही एवढं उभा राहिले.
तर गावात ना आलो, आता आल्यानंतर ना गुरांचं टायमिंग झालता, मग म्हणलं जाऊन शिना आणा वैरण वैशी मोडून कंस काय रानात तिथं टाकणार आहे, जाऊन शिना आणावं म्हणलं वैरण, म्हणून आलोय बघा रानात. आता हडाकलंय पण रान चांगलं. मागातल्या दोन दिवसात पाय घुसत होतं ह्यात, आता ऊन पडतंय त्यामुळे आलंय आठरून शिना हडाकलंय चांगलं. झाला देव देव पण चांगलं, आपल्या परड्या ही भरल्या व्यवस्थित आपलं. आणि आलो आता झाली वैरण मोडून झाली, आता जायचं घरी, जित्राबांना टाकायची वैरण. साडेपाच सहा वाजत आले, त्या पोरं पण अजून काय आली नाही ती. पोरांचं काय तर शाळेत काम काम आहे,
अहो पोरांचं शाळेत म्हणजे दादूचं जरा आधार कार्डाचं थोडंसं मिसिंग काय तर आहे, ते अपडेट करायला आज शाळेत त्यांच्या ते अपडेट करायला आले ती, त्यामुळं सरांना फोन आताच केलता. सर म्हणलं शिवराजचं ते अपडेट आधार कार्ड झाले शेवट काय पाठवत नाही, अजून एक अर्धाभर तास लागेल पण येते ती लेकरं. मग आता साडेपाच वाजून गेले, त्या गुरं आपली खाली आहे ती नेहमी वर आहे ती, त्यांना वैरण आता हिनं तुडली ती न्यायची आहे, कट करायची टाकाय, आपल्या मागं दररोजचा प्रपंच आहे. तुम्ही म्हणणार काय तुम्ही बघेल तावा वैरण ही, पण कसं आहे सुख सगळे ह्या आपल्याला शेतीलय नाही, तुम्हाला आपण सांगितलंय.
सुख सगळं ह्यातच आहे.
हा एवढा आपली चार जित्राब जगवाय पुरता आपल्याला कर. मला सांगा, एक पिशवी सोळाशेनं टाकली आहे, पहिली पेरताना ठिके टाकली ती, परतचा डोस एक पाच हजाराचा झालाय ना, आता ही नंतरचा पाच आणि तीन डंपे एका खात घातलाय तरी त्या मानानं पीक नाही. करावं तर काय करावं, शेतीत आपदाव कुठपर्यंत. ज्यावेळेस या काकाची राहायच्या आणि कंच निभार व्हाय गतीत आली त्यावेळेस ही पूर्ण ह्या मापनं पाणी होतं या बांधाच्या लेवलनं.
गुड पाणी लय होतं रानात.
करल ती काय म्हणते ती हात हाती काय लागत नाही, फायदा व्हायच राहिला तोटच सगळं होते. त्या सगळं काय असेल ती व्यवस्थित अजून द्यावा धर्माचं कुठं कुठं हे कमी पडत नाही. काय असेल उशीर लागू द्या पण सगळं काय असेल ती व्यवस्थित करते. तरी पण आमच्याच माग
काय आमचा असं नशीब गांडव आहे मला सांगा. गेल्या वर्षी बी आम्ही पिकं केली, गेल्या वर्षी बी आमची मका पूर्ण झोपलेली तुम्हाला दाखवली होती. ह्या दिवसातच आमची मका हाय अशी भुई सपाट झाली होती सगळी, वाट्याने केलेलं रान बी आणि घरची बी. आणि ह्या वर्षी तर काय हातात तोंडाला आलंय, तिकडं पाताळ आहे, वाऱ्यानं असं म्हणजे पावसामुळं रान वल्लगार झालेलं आणि वारं भयंकर सुटलं, जी दाट आहे ती उभा राहिली आणि पातळ आहे ती पूर्ण झोपली. मग हाय ते पाच सहा सारं एवढंच हिला म्हणलं घेऊ पावसा पाण्याचं काढून, काय चार पाच पोतडी झाली तर आपलं सालचंदी आपलं दळून खायला तर घोर नाही.
आता काय करायचं माहिती आहे का, चालू करायचं आपलं काय होईल ती चार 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 सारं आपलं घ्यायचं वडून शिरा. मला मणक्यानं होत नाही तरी पण केल्याशिवाय भाग नाही.
आता हे बघा लेकरांचं चालू आहे तर पेपर, लेकरांना आता कामं सांगून चालत नाही. रविवारी नव्हतं काय, मंगळवारपासून चालू व्हायचं म्हणून ती म्हणली होती आम्ही तुम्हाला रविवारी करू लागतो, सोमवारी काय नाही आणि तिथनं पुढं नाही. पण आता लेकरं काय आपल्याला घाबरत नाही, ते काय असेल ते आपल्या दोघालाच करायचं.
होय की मी कधी नाही म्हणले का. बर गावात गेल्यानंतर ना काय झालं काय ती सांगचाल का नाही?
काय गावात गेल्यावर आम्ही जरा लेट गेलो, घरचं हिचं उरकलं नाही लवकर, जास्त आरती चालू झाली त्यामुळं पूर्ण व्हिडिओ काढायला जुळला नाही. तरी आपली आरती झाल्यानंतर जे ते म्हणायला लागलं तुम्ही आलाय पण देवाचा व्हिडिओ का काढला नाही, व्हिडिओ काढाय पाहिजे होता, टाकाय पाहिजे होता.
व्हिडिओ काढा.
मग तुम्हाला सांगतो ते ह्यांचा परड्याचा काय कार्यक्रम होता ते झाला. मग आराधी मंडळ म्हणलं आमचं एखादं गाणं फिणं तर बनवा म्हणल्यावर आराधी मंडळाने फिरून गाणी म्हणायला चालू केली, का तर व्हिडिओ आपला शूट कराय करता. मग त्यांनी ती गाणी म्हणायला चालू केल्यावर आपण तुम्हाला थोडं शूट त्यांचं केलेलं आहे. शूट जी काय केलंय वाडी गावचं आराधी मंडळ बी कसं गाणी म्हणतंय आणि त्यांच्या गाण्यात काय रंगत आहे ते पण तुम्ही बघा. कारण कसं असतं देवाचीच गाणी आहे ती हो, पण एखाद्याच्या मनाला लागते ती मनाला.
देवाचीच गाणी आहेत ती पण ऐकून
कारण देवावर विश्वास आणि श्रद्धा असेल ते ती गाणी ऐकून डोळ्यातनं पाणी येतं.
नाही जाणार
वाया नाही जाणार
ए कागदाचा रुपया खरचून जाईल,
कागदाचा रुपया खरचून जाईल,
ए खरचून जाईल, नाव माझ राहील.
खरचून जाईल, नाव माझं राहील.
पावली आपला आपला पावला,
शंभूला शंभूला वाहिला,
तुया जोड्याची जोड्याची कमरे,
राखले राखा बाबाई,
पुत्रानं पुत्रानं नांदावं,
पाळणा पाळण्या बागावे,
धर्मराजाच्या राजाच्या लेखानं,
श्रीमंताचा वंताच शिवणे,
अंबाबाई गे बाई व माडळी,
पावडे पावडते
बाईचा बाईचा पोतला,
अंगारा अंगारा होईल,
श्री मस्तकी मस्तकी लावलं,
तुमचा तुमचा येईल.
फेर करून करून जाईल. आय अंबाबाईच्या नावानं या या येडाबाईच्या नावानं, पैसे दिले तर भावानं, अंबाबाईच्या नावानं पैसे दिले तर भावानं,
पैसा दिल्यात भावाने, येडाबाईच्या नावाने पैसा दिल्यात भावाने,
अंबाबाईच्या नावानं पैसा दिला तर भावानं, येडाबाईच्या नावानं पैसा दिला तर भावानं.
अंबाबाईच्या नावाने पैसा दिल्यात भावाने, येडाबाईच्या नावाने पैसा दिल्यात भावाने.
तयारी केली वजाया,
म्हणून तयारी केली वधाया, म्हणून तयारी केली वधाया,
माता या दिवाया सारत जाऊ दर्शन घ्या.
सारेच जाऊ दर्शन घ्या, सारेच जाऊ दर्शन घ्या.
केला विचार जायाचा, आव केला विचार जायाचा, आम्ही नंद नावानं, केला विचार जायाचा, आम्ही नंद नावानं,
अंबाबाईच्या नावानं पैसा दिल्यात भावानं, येडाबाईच्या नावानं पैसा दिल्यात भावाने,
अंबाबाईच्या नावानं पैसा दिले तर भावानं, येडाबाईच्या नावानं पैसा दिले तर भावानं.
काय काय अंबाबाईच्या नावानं पैसा दिल्यात भावाने, येडाबाईच्या नावानं पैसा दिल्यात भावाने.
अंबाबाईचं तुळजापूर तिचा वाचो घ्यावा पुढं, तिचा वाचो घ्यावा पुढे, भक्तीचा वाचो घ्यावा पुढे. बाई चालून गेली दूर, म्हणून दाटून आलंय उर, म्हणून दाटून आलाय उरे, म्हणून दाटून आलाय उरे. आ शोभा यात्रेची वाढवली, आ शोभा यात्रेची वाढवली साऱ्या मिळून गावाने. शोभा यात्रेची वाढवली साऱ्या मिळून गावाने. अंबाबाईच्या नावाने पैसा दिल्यात भावाने, मीराबाईच्या नावाने पैसा दिल्यात भावाने.
एवढं
अंबाबाईच्या नावाने पैसा दिल्यात भावाने, मीराबाईच्या नावाने पैसा दिल्यात भावाने.
झाल्या सगळ्या परड्या भरून शिना व्यवस्थित. बघा या आपल्या गावचं देऊळ असं आहे. सगळ्या काय आपल्या जे आहे त्या परड्या भरून झाल्या. त्या कार्यक्रम पण एकदम चांगला झाला. तर आमच्या गावात आज होम असतोय. तर बघा या अशा पद्धतीत असा होम आहे. देवीचं दर्शन पण एकदम आनंदात आणि चांगल्या पद्धतीत झालं. तर झालं बरं का आपल्या परड्या हे भरून शिना. या आपल्या गावातलं देऊळ असं आहे बघा. तर कशी वाटते आमची सांगा बरं का कमेंट मध्ये नक्की. तर आमची पालखी बघा ही अशी आहे. सर्व हे बघा हे आपल्या गावातलं आराधी मंदिर हे असं आहे सगळं. हा मग करावं लागतंय की. YouTube YouTube Facebook YouTube.